एकदा आलेली संधी परत येत नसते मित्रांनो, राईट. संधी फक्त एकदाच येते आणि आलेली संधी आपल्याला ओळखता देखील आली पाहिजे आणि त्या संधीचं सोनं देखील करता आले पाहिजे, राईट. तर नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी निखिल चित्रवार Spectrum Academy च्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. ठीक आहे मित्रांनो, तर याच मित्रांनो खूप मोठा गोल्डन चान्स आलेला आहे शासनाचा पंच्याहत्तर जागा पंच्याहत्तर हजार जागेचा. आतापर्यंत अशी मोठी वॅकन्सी आलेली नव्हती, तर ही वॅकन्सी आता हळूहळू टप्प्याटप्प्याने येत आहे. ठीक आहे, काही वॅकन्सी आलेली देखील आहे. ठीक आहे, तर Spectrum Academy मित्रांनो नेहमीच मुलांच्या भवितव्याचा आणि मुलांचा नेहमी विचार करते, त्यांच्यासाठी एक नवीन आणि वेगवेगळे उपक्रम नेहमीच आणते. तर असाच एक नवीन उपक्रम आपण विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव आणलेला आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आपण जी आता saralsevabharti आलेली आहे पंच्याहत्तर हजार जागांची मेगा भरती, त्यातील काही पदांची भरती ऑलरेडी त्याचं नोटिफिकेशन आलेलं आहे, काही पदांचं नोटिफिकेशन परत येईल पुढच्या काही महिन्यामध्ये. तर जवळपास मित्रांनो या सर्व भरतीसाठी आपण एक ऑनलाईन आणि एक रेकॉर्डेड कोर्स तयार केला आहे. ही खूप मोठी गुड न्यूज आहे मित्रांनो, विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव आपण ही योजना अंमलात आणलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, तर हा जो कोर्स आहे मित्रांनो त्या सर्व सरळ सेवा ज्या एक्झाम्स आहेत मित्रांनो त्या सर्व सरळ सेवा एक्झामसाठी हा खूप परिपूर्ण असा कोर्स आहे. तर कोर्स काय आहे, त्याचे फीचर्स काय आहे, त्याची फीस काय असेल, त्याचा उपयोग तुम्हाला कसा करता येईल, हे सर्व आपण पाहणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं लेटेस्ट पॅटर्न म्हणजेच टी सी एस आणि I B P S पॅटर्नला अनुसरून हा कोर्स बनवलेला आहे मित्रांनो. तर हा कोर्स मित्रांनो तुम्हाला महसूल खाता, सामाजिक न्याय खातं, कृषी खातं, ग्रामविकास खाते, जलसंपदा म्हणजे डब्ल्यू आर डी खाते, शालेय शिक्षण, पशुसंवर्धन ज्याची वॅकन्सी आलेली आहे, राईट, महिला बाल विकास, राईट, talathi bharti वगैरे या सर्वांसाठी कॉमन हा कोर्स आलेला आहे, राईट. कारण सब्जेक्ट सेम आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर हा कोर्स सर्वांनी नक्कीच घ्यावा. तर याचे आपण काही फीचर्स बघूयात मित्रांनो. तर याचे जे मित्रांनो याचे जे फीचर्स आहेत मित्रांनो काही, तर रोज आपले तीन तासाचे लाईव्ह लेक्चर होईल. ठीक आहे, रोज कंपल्सरी लेक्चर असेल तीन तासांचे. ठीक आहे, तज्ञ व अनुभवी मार्गदर्शक मिळतील आपल्याला. ठीक आहे, जे त्यांच्या त्यांच्या विषयामध्ये खूप एक्सपर्ट आहेत अशीच फॅकल्टी आपण घेतली आहे. ठीक आहे, ज्यांची ऑलरेडी पोस्ट निघालेली आहे किंवा त्यांना या पॅटर्नचा खूप सराव झालेला आहे, एक्सपिरियन्स होल्डर अशीच तज्ञ फॅकल्टी आपल्याला मिळाली आहे. आणि मेन म्हणजे टी सी एस आणि I B P S पॅटर्नला अनुसरून आपण हा कोर्स डिझाईन केला आहे, राईट. खूप लेटेस्ट आणि अद्ययावत, इथं लिहिलंय मित्रांनो अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा आणि अत्याधुनिक नॉलेज पण त्याच्यामध्ये आहे मित्रांनो, अपग्रेडेड नॉलेज. ठीक आहे, स्वतंत्र मोबाईल ऍप असणार आहे मित्रांनो आपल्याला. प्रत्येक घटकावर अद्ययावत नोट्स मिळतील तुम्हाला इन पीडीएफ फॉर्मॅट फॉर्मॅटमध्ये आपल्याला प्रत्येक घटक वाईज, प्रत्येक चॅप्टर वाईज तुम्हाला नोट्स मिळतील. ठीक आहे, रेकॉर्डेड लेक्चर पाहण्याची देखील सुविधा आहे. काही कारणास्तव तुम्हाला लाईव्ह लेक्चर अटेंड करता आलं नाही मित्रांनो तर तुम्हाला ते लेक्चर रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये देखील बघायची व्यवस्था केली आहे. म्हणजेच घर बसल्या तुम्हाला सरकारी अधिकारी होण्याची सुवर्ण संधी Spectrum Academy च्या वतीने आपण आलेली आहे. ठीक आहे, प्रत्येक टॉपिक वाईज टेस्ट असतील, mock test, syllabus wise test असेल मित्रांनो. ठीक आहे, महत्वाचं म्हणजे शिक्षकांशी तुम्हाला थेट संपर्क करता येईल. ठीक आहे, डाऊट सेशन असतील याच्यामध्ये मित्रांनो, तुमचे जे काही डाऊट्स असतील ते डायरेक्टली तुम्ही शिक्षकांना विचारू शकता. ठीक आहे, रिस्पेक्टिव्ह शिक्षकांकडून तुम्ही कधीही नेहमी गायडन्स घेऊ शकता. ठीक आहे मित्रांनो, तर आपल्या ज्या ब्रांचेस आहेत ते मित्रांनो नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, ठाणे, नागपूर आणि कोल्हापूर या ब्रांचेस ठिकाणी मित्रांनो आपल्या ऑफलाईन बॅचेस देखील सुरू आहेत. ठीक आहे, तर मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देईन मित्रांनो, त्या कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही फोन करून राईट या संधीचा फायदा घेऊ शकता. आपल्या ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही बॅचेस सुरू आहेत. हा जो कोर्स आहे मित्रांनो तो ऑनलाईन स्वरूपामध्ये प्लस लाईव्ह आणि रेकॉर्डेड.
मित्रांनो, एक खात्रीलायक बातमी आहे, पण तुम्ही तयार आहात का? महाराष्ट्र सरकार ऑगस्ट महिन्यात घेणार आहे तब्बल पंच्याहत्तर हजार सरळ सेवा पदांची मेगा भरती. गेल्या कित्येक दिवसांपासून आपल्या राज्यात तब्बल दोन लाख पंच्याहत्तर हजार पदे रिक्त पडून आहेत. त्यानुसार सरकारने एक तातडीचा आराखडा जाहीर केला असून स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त एक जून ते पंधरा ऑगस्ट या अडीच महिन्यांच्या कालावधीत तब्बल पंच्याहत्तर हजार पदे भरली जाणार आहेत. चला तर मग आजच तयारीला लागा. या भरतीच्या संदर्भातले अभ्यासक्रम व इतर महत्त्वाचे अपडेट्स आम्ही आपल्याला दररोज देत राहू. त्यासाठी आमच्या Spectrum Academy च्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ज्यांना ऑनलाईन स्वरूपात कोर्स घ्यायचा मित्रांनो त्यांच्यासाठी प्राइस तीन हजार नऊशे रुपये आहे आणि रेकॉर्डेड ज्यांना कोर्स घ्यायचा मित्रांनो त्यांच्यासाठी एकोणीसशे रुपये प्राइस आपण ठेवलेली आहे, जी की खूप अफोर्डेबल आहे मित्रांनो, कारण याच्यामध्ये टीसीएस आणि आयबीपीएस जो पॅटर्न आहे लेटेस्ट पॅटर्न असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो हा खूप अद्ययावत असा आपण कोर्स केलेला आहे. ठीक आहे, जे हे जे सब्जेक्ट आहेत all subject P Y Q previous year question पेपरचा अनालिसिस त्याच्यामध्ये दिलेले आपण, मॉक टेस्ट याच्यामध्ये दिलेला आहे, फ्री पीडीएफ नोट्स याच्यामध्ये दिलेला आहे. ठीक आहे, इतकं सारं मटेरियल आपण याच्यामध्ये देत आहेत मित्रांनो. प्रॅक्टिस सेशन पण याच्यामध्ये असतील, राईट. तर खूप चांगला कोर्स आहे, राईट. तज्ञ शिक्षकांनी रेकॉर्ड केलेला कोर्स आहे मित्रांनो. ठीक आहे, तर तुम्हाला अजून कॉन्टॅक्ट किंवा या कोर्सची अजून माहिती मिळवण्यासाठी तुम्ही या स्क्रीनवरती एक नंबर देतोय मित्रांनो मी, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, तर मार्केटमध्ये भरपूर सारे कोर्स असतात मित्रांनो, राईट. पन्नास रुपये, शंभर रुपये, दीडशे रुपये पासून पण तुम्हाला कोर्स मिळतील. परंतु बघा मित्रांनो, एक क्वालिटी असते, राईट. जिथे क्वालिटी असते, राईट, तर ती तुम्हाला ओळखता आली पाहिजे. ठीक आहे, क्वांटिटी महत्वाची नाहीये तर क्वालिटी महत्वाची, राईट. त्याच्यामुळे बघा मित्रांनो, राईट, तर प्राइस वगैरे त्याच्याकडे न बघता तुम्ही क्वालिटी कंटेंट बघा. आपले काही डेमो लेक्चर्स पण आहेत, तर तुम्ही डेमो लेक्चर्स पण बघून हा कोर्स घ्यायचा की नाही आधी डेमो लेक्चर अटेंड करा आणि मग ठरवा. तर या कॉन्टॅक्ट नंबरवरती नक्कीच फोन करा, लवकरात लवकर फोन करा मित्रांनो. मर्यादित कालावधीसाठी तुम्हाला एक sixty percent up to sixty percent right, साठ टक्क्यापर्यंत तुम्हाला मेगा डिस्काउंट मिळणार आहे. ही जी आपण प्राइस ठेवली मित्रांनो, या प्राइसवर तुम्हाला साठ टक्क्यापर्यंत मेगा डिस्काउंट विद्यार्थ्यांसाठी आपण घेऊन आलेले आहोत. तुम्ही जितक्या लवकर फोन कराल मित्रांनो तितक्या लवकर आणि तितका जास्तीत जास्त डिस्काउंट तुम्हाला मिळेल. तुम्ही जितक्या लवकर फोन कराल तितका जास्त डिस्काउंट तुम्हाला मिळेल. ठीक आहे मित्रांनो, तर हा असा आपण कोर्स डिझाईन केला मित्रांनो. तर I hope so तुम्हाला कोर्सची सगळी माहिती कळाली असेल. ठीक आहे, तर नक्कीच डेमो लेक्चर अटेंड करा मित्रांनो, जे की फ्री ऑफ कॉस्ट आहेत, राईट. याच्यासोबत तुम्हाला एक लिंक पण दिली जाईल, त्या लिंकवरती क्लिक करा मित्रांनो आणि डेमो लेक्चर अटेंड करा. तर मित्रांनो, वेळ वाया घालू नका, राईट. वेळ खूप खूप महत्वाचा आहे. Time has the power to convert into to convert rock into diamond, right. म्हणून मित्रांनो नक्कीच Spectrum Academy च्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि त्यानंतर हा कोर्स चेक करा, राईट. याचे डेमो लेक्चर्स चेक करा आणि नक्कीच या कोर्सचा हंड्रेड पर्सेंट फायदा घ्या आणि आपलं सरकारी अधिकारी होण्याचं स्वप्न साकार करा. Thank you so much.